कशी गडबड झाली ग बाई, केली पोरान किरकिर लई. कशी गडबड झाली ग बाई, केली पोरान किरकिर लई. कशी गडबड झाली ग बाई, केली पोरान गिरगिर लई. कशी गडबड झाली ग बाई, केली पोरान गिरगिर लई. फिरतो हा बावरा जणू हा नवरा, फिरतो हा बावरा जणू हा नवरा, नवटक मारून येतोय ग, येतोय ग. हा रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग, हा रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग.
रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग, रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग.
काय सांगावं या गड्याला, केलं खंडोबा संसार झाला.
केलं खंडोबा संसार झाला, केलं खंडोबा संसार झाला.
काय सांगावं या गड्याला, केलं खंडोबा संसार झाला.
केलं खंडोबा संसार झाला, केलं खंडोबा संसार झाला.
येतोय वरून डोळाली करून, गावभर फिरून टवाली करून, नावटक मारून येतोय ग, येतोय ग. हा रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग, हा रात्रीचा खुशाल घेऊन झोपतोय ग.
अगं ए पोरीनो, अगं मला हाका कशाला मारल्या?
काय ग मावशी? ते तर मावशी आम्ही सांगणारच आहोत, पण तुला मी जेव्हा आवाज मारली तेव्हा तू अवघड गोडीत काय बोललीस ते सांग बाबा आधी.
मी काय बोलली?
काय मी बोलली?
अगं ते
नाही, कुठे मी काहीच नाही बोलली.
अगं ते उठलं उठलं बोलत होतीस.
अगं ते काय, अगं काय आहे ना, माझ्या नवऱ्याला वर चढायची सवय. अगं रात्रभर नुसता वर चढ.
अगं मावशी कुठे वर?
अगं वर म्हणजे आता गरमीचे दिवस.
हा मग?
अगं माझ्या नवऱ्याला खाल्ल्या रूमात झोपच येत नव्हती. रात्रभर लाईट गेली, त्याच्याने नवरा सारखा वर जाय वर जाय, नवरा वर पोरगा खाली. अगं त्याच्यात सकाळी उठायला झाला उशीर, रात्रभर जागला, सकाळी त्याच्यात उठले उशिरा, आणि तेवढ्यात कोणाचा तरी भासाड्यासारखा आला आवाज. अगं त्याच्यात माझा पोरग घाबरलं ना ग.
हो का?
अगं म्हणून म्हटलं माझं आताच उठलं.
असं होय, आम्हाला मावशी वेगळंच वाटलं.
अगं तुम्ही चावट पोरी, तुम्हाला वेगळं काय दुसरं काय तिसरं काय वाटतच राहणार. बर ते जाऊया, मला हाका कशाला मारली ते सांगा आधी.
अगं मावशी, आम्ही पोरी मिळून मथुरेच्या बाजारी जाणार आहोत, पण या मथुरेचा घाट, अवघड वाट, काट्या कुट्याने भरलेली वाट, या रस्त्याची आम्हाला पोरींना माहित नाही, म्हणून तुला हाक मारली.
तरीच म्हटलं तुम्ही या मावशीला शेंडी लावून जाणाऱ्या पोरी, आज या मावशीची बरी कशी आठवण झाली?
अगं मावशी तसं नाही ग.
तसं नाही मग कसं?
अगं मावशी, आम्हा पोरींना तुझी दररोज आठवण येते.
बर ठीक आहे, चला तर. अगं ए पोरीनो, अगं तुम्ही साऱ्या या थट्टा मट्टा करून मथुरेच्या बाजारी चालले खऱ्या.
तिकडेच हा नेला नाही.
अगं पण विक्रीला घेतलं काय नेसलं काय ते कोण सांगणार?
मावशी सांगायलाच पाहिजे का?
अगं नाही सांगितलं तर तुमचा धंदा कसा होणार?
अगं मावशी, मग मी सांगू का?
असं म्हणते? एवढी उतावली?
हो.
सांग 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 पटकन सांग पाहू.
मी घेतलं लोणी.
लोणी? अगं तुला ह्याच्यातला पाहिजे कोणी?
काय पण काय मावशी?
अगं काय पण कसा, सध्याचा मोसमच तसा पुरी.
चल मावशी चावट.
मावशी चावट, त्याच्यापेक्षा तुम्ही चावट हल्लीच्या पुरी. आमच्या जमान्यात तसं कुठं काय होतं, चावट ना फावट, घरात ना बाहेर जायची वांदी.
अगं मावशी, मग मी सांगू का?
ही तर नवीनच दिसते. सांग सांग सांग.
मावशी, मी घेतलं ना.
अ? मी घेतलं ना? हा कोणता नवीन पदार्थ मी घेतलं ना? अगं लाजू नको.
मावशी, मी घेतलं तू.
तू?
हो.
अगं खूप छान माल घेतलायस. हो हो, बाजूला हो तिकडं. अगं हे काय हे हे हे
अगं मावशी, ती माझी नाचण्याची पद्धत आहे.
हे अगं हे नाचायचं हे.
अगं मावशी, हे पण नाचायचं, खूप मजा येते.
ह्याच्यामध्ये खूप मजा येते.
तू पण बघ ना माझ्यासोबत एकदा असं असं नाचून.
नाही बाई, मी तुझ्या पाया पडते. हा असला आम्हाला नको. आमचं हा बरं गोल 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 गोल.
तुझं ते गोल गोल मला काय जमत नाही.
अगं तुम्हाला कसं जमल? तुम्ही आताच्या तरुण ताटी पोरी, तुम्हाला हा असं कमरतलं.
अगं आम्हाला ते तसंच लागतं.
बर ते जाऊ दे, पुढं कशाला आली अशी धावत धावत?
मावशी, तुला सांगू मी बाजारला काय घेतलं विक्रीला?
सांग सांग भाऊ.
जा, मी नाही सांगत.
नाही सांगत?
नाही.
नाही सांगत?
नाही.
हो बाजूला.
नाही ग मावशी, सांगते ग.
मग कशाला एवढी कुरमते? नाही सांगत, नाही सांगत.
अगं अगं ती मावशी मला सवय झाली ग पहिल्यापासून.
पहिल्यापासूनची सवय.
होय ग मावशी.
पण माझ्या भेटीला तू पहिलीच. अशा किती गेल्या आणि किती आल्या.
तुला सांगू मावशी मी विक्रीला काय घेतलं?
अगं हो सांग लवकर.
मावशी, मी ना घेतलाय खवा.
खवा
हा.
पाडलेला की हलवलेला?
अगं पाडलेला.
पाडलेला?
हा.
मग खूप छान. मला वाटलं हलवलेला.
ते मावशी, तू अशी पाडत असेल हलून हलून.
अगं ते आमच्या जमान्यात तसंच होतं, हलवून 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 हलवून.
अगं बाई.
खूप छान घेतलं साहेब. हो बाजूला.
अगं मावशी मी सांगू? अगं मावशी माझं नेहमीच गरम गरम.
तू आहेसच गरम. अगं पण काय नेहमीच गरम गरम,
अगं मावशी माझं नेहमीच असतं ते गरम.
नेहमीच गरम.
हो.
अगं कधीतरी थंड म्हण.
नाही ग, गरमच असतं ते.
अगं तीन महिने गरम तर तीन महिने थंड, तू तर नेहमीच गरम.
हो.
सांग पाहू.
अगं दूध.
दूध खूप छान हा.
हो.
अगं पण जाताना सांभाळून जा, नाहीतर हलेल वर खाली.
नाही मावशी, बरोबर चालते मी.
बरोबर चालतेस ना?
हो.
हा, नाहीतर हल्लं तर पडेल खाली.
नाही मावशी.
बरं ठीक आहे, खूप छान माल घेतलाय. चला तर.
चल तर.
काय झालं?
अगं मावशी आम्हा पोरींना विचारलं पण तू काय घेतलं ते सांगितलंच नाही.
अगं आमचं काय, कशात काय, फाटक्यात काय.
अगं पण मावशी काही ना तरी घेतला असशील ना तू?
अगं मी खूप वेगळाच माल घेतलाय बघ पोरीनो.
काय मावशी
अगं पण तुम्ही ओळखाल ना?
सांग तर भाऊ.
अगं पोरीनो, चुप चुप चुपले आणि भोकात घातले.
मावशी हे का काय?
तुम्हाला माहिती नाही?
नाही, तू इथं वेगळंच सांगायलंय काहीतरी.
अगं खूप वेगळं आहे. सांगा सांगा पटापट सांगा.
मावशी दुधी असेल मग.
दुधी? नाही नाही मुलीच नाही, तू साईडला हो पोरी.
अगं मग मावशी गाजर का ग?
अगं मुलीच नाही.
मग काय ते तूच पाहू सांगू बाई, अभि आम्हाला नाही माहित काय आणलेस ते तू.
अगं चुप चुप चुपले आणि भोकात घातले म्हणजे सुई आणि धागा.
तर ते
असं नव्हे मावशी, आम्हा पोरींना वेगळंच वाटलं ते.
तुम्ही तुम्हा पोरीला वेगळं वाटणारच.
हो मावशी, आम्ही तरुण ना.
ते ग कशासाठी?
अगं कुणाची फाटली तर शिवण्यासाठी.
ए मावशी, काय बोलतेस हे?
अगं आता तुम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरच्या बाजारी चालल्या, तो यमुनेचा घाट, अवघड वाट, काट्या कुट्यानी भरलेली वाट, कोणाची साडी बिडी नसताना अशी काट्याला अडकली आणि फाटली तर, म्हणून साठी मी संगाती घेतलं सुई आणि धागा.
हो का? चांगला तुझा धंदा होईल मग.